नमस्कार सर्वांना. तर आज बनवते मी करंजा आणि shankarpali. तर पहिल्यांदा आहे ना karanji चं पीठ आहे ना मळून घेऊया आपण. त्यासाठी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. त्यामध्ये एवढी एक पळी जी आहे तर कडकडीत तुपाचं मोहन टाकलेलं आहे. थोडंसं मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. रव्याला तूप आहे ना छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आहे ना karanji आहे ना भाजताना सगळीकडून एकसारख्या कलरमध्ये भाजली जाते. त्याच्यामुळं ते आहे ना तूप सगळीकडे लागणं खूप आवश्यक आहे. तर असं छान असं तूप त्याला मिक्स करून घेते रव्याला आणि पाणी घालून आहे ना आपल्याला घट्टसर असा रवा मळून घ्यायचा आहे. बघा छान असं तूप सगळीकडे लागलेलं आहे. तर आता रवा आहे ना पाणी घालून मळून घेतलेला आहे मी. तर आता चार पाच तास त्याला असाच भिजू देते, त्याच्यावरती झाकण ठेवून. आता आपण karanji चं पीठ झाकून ठेवलेलं आहे. तर आता शंकरपाळीचं करायला घेऊया. त्यासाठी ना इथं मी एक किलो मैदा घेतलेला आहे. त्याच्यासाठी एक किलोसाठी म्हणजे फुलपत्र आणि आठ फुलपत्रे मैदा झाला. तर एक फुलपत्र दूध घेतलं, अर्धा आणि एक टीस्पून वरती, आणि तसंच दुप्पट अर्धा आणि एक टीस्पून वरती असं म्हणजे एक फुलपात्र पूर्ण तूप घेतलेले आणि थ्री फोर्थ कप आणि थ्री फोर्थ कप अशी दोनदा त्याच फुलपत्राने साखर घेतलेली याच्यासाठी. आणि तूप जे आहे तर ते आता म्हणजे गरम केलं कडकडीत आणि र मैद्यामध्ये घातलेले, तर ते पण छान असा मैदा चोळून घेते मी. म्हणजे प्रत्येक मैद्याच्या कणाला तूप लागलं पाहिजे, जेणेकरून आपली shankarpali भाजताना आहे ना एकाच कलरवरती भाजेल. तर त्याच्यासाठी आहे ना मैदा चांगला चोळून घ्यायचं मैद्याला आपण तूप, ते खूप गरजेचं आहे. ते छान असं चोळून घेतलं आणि इकडं दूध आणि पिठी साखर एकत्र केलेली होती, तर ती आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये घालून मळून घ्यायचं आहे. आणि बरोबर एक किलो मैद्यासाठी आहे ना एक फुलपात्र दूध बरोबर झालेलं होतं मला, आणि त्याच्यामध्येच मग three fourth cup three fourth cup अशी दोनदा पिठी साखर टाकलेली. तर छान असं ते मळून घेतलं आणि एकदम असं घट्टसर मळलं जातं ते. आणि मळून आहे ना जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण जास्त वेळ जर ठेवलं तर त्यामध्ये आपण तूप घातलेलं आहे, तूप असं म्हणजे आकडून जमून जातं तूप, त्यामुळं लाटायला खूप जड जातं. तर आता इथं मी मळून घेतलं आणि एक दोन ते तीन मिनटंच थांबले आणि त्याच्यानंतर मग दोन तीन मिनटानंतर लगेच लाटायला घेतलेली आहेत मी shankarpali. karanji चं पीठ तिकडं भिजायला ठेवलेलं आहे आणि आता शंकरपाळ्या करून घेते मी. तर असं लाटते मी त्याला, छान असे क्रॅक पण पडायला लागलेले आहेत. क्रॅक पडायला लागले म्हणजे आपली shankarpali ना छानच होणार. तर जाडसरच लाटून घ्यायचे आणि जसं आपल्याला काप करायचे तसे आपण करू शकतो. तर मी इथं आहे ना चौकोनी काप केलेले आहेत त्याचे, त्याच्यासाठी आहे ना कडाच्या चारी बाजू थोड्या थोड्या काढून घेतल्या आणि नंतर मग त्याच्या चौकोनी असं काप करून घेतलेले. तर अशाच पद्धतीने ना सगळ्या shankarpali मी करून घेते. इशू पण मला मदत करत होती अधूनमधून. हर्षू तर हर्षू दुपारी झोपल्यानंतरच मी आता shankarpali करून घेते. तर चारी बाजू आधी कापून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग मधून आहे ना असे कट देऊन चौकोनी असं कट करून सगळी shankarpali तयार करून घेतली. आणि shankarpali कशी की म्हणजे एकदमच आपण सगळी करून ठेवू शकतो आणि नंतर एकदमच सगळी तळायची. तर इशू पण मला थोडीफार मदत करत होती इकडून कॅमेरा वगैरे पकडायला आणि त्याचबरोबर आहे ना मग मी शंकरपाळ्या करून घेतल्या आणि पलीकडे एक कागद ठेवलेला आहे, तर त्या कागदामध्ये कागदावरती सगळ्या करून घेतल्या आणि एकदमच करून घेतल्या सगळ्या शंकरपाळ्या आणि नंतर एकदमच तळून पण घेतलेले आहेत मी. तर सगळ्या अशा पद्धतीने ना सुट्ट्या सुट्ट्या केल्या आणि त्या कागदावरती टाकल्या. तर शंकरपाळ्या एकदम तेल तापल्यानंतर आहे ना मीडियम ते बारीक गॅसवरती सगळ्या आपल्याला तळून घ्यायचेत, कारण जे मोठ्या गॅसवरती चांगल्या सगळ्या भाजल्या जाणार नाहीत. तर अशा छान बिस्किटासारख्या मऊसूद झालेल्या आहे shankarpali आपली. तर आता आहे ना चार पाच तास झालेले होते. संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर मी karanji करायला घेतलेली आहे. तर छान पीठ पण भिजलेलं आहे आपलं. तर ते बारीक असं तोडून आहे ना मिक्सरमधनं फिरवून घेते, कारण आता इथं पाटा वरवटा नाही आहे मला हे करण्यासाठी. त्याच्यामुळं मग मिक्सरमध्ये असं थोडंसं हाताने तोडलं आणि मिक्सरमधनं काढून घेते. तर छान असं ते मिक्सरमधनं काढल्यानंतर पण एक दोन तीन मिनटं आपल्याला आहे ना मळून घ्यायचं आहे हाताने. आणि मळून घेतल्यानंतर मग पीठ बघा किती छान झालेलं आहे आपलं. करंजीसाठीचा रवा जो आहे तो छान फुललेला आहे. तर साठा पण तयार केला होता मी, तूप आणि कॉर्नफ्लॉवर आणि त्याचबरोबर सारण पण ठेवलेलं आहे कडेला. तर साठ्याच्या आहे ना अशा पाच म्हणजे पाच पोळ्या करून घेतल्या आणि त्याला साठा लावून रोल केलेला आहे आणि त्याचे एक एक इंचावरती असे ना कट करून घेते. आणि मी पुडाच्या करंज्या करते. तर पहिल्यांदाच पुडाच्या करंज्या केल्या, इतक्या खा छान झाल्या ना. तर तुम्ही पुढं बघतालच. तर बघा किती छान अशा करून झालेली आहे माझी एक karanji आणि त्याचे लेयर पण खूप छान आलेले होते karanji तळल्यानंतर पण पुढे तुम्हाला दाखवते. आणि ह्या करंज्या करता करता रात्री मला बारा वाजले. तर ईश्वरचे झोपलेले होते, फौजींची नाईट ड्युटी होती, तर मी एकटीच करंज्या करत होते. तर karanji पण तळताना एकदम बारीक गॅसवरती तळावी लागते. तर पहिल्यांदा एकदा तेल थोडंसं म्हणजे जास्त कडक तापू द्यायचं नाही, थोडं तापलं की मग त्यामध्ये karanji जेवढी मावेल तेवढी सोडायची, जेणेकरून सगळी एकसारखी भाजली जाते karanji. थोडी भाजली तर मग तेलाचं जास्त टेम्परेचर होऊन मग करपण्याची शक्यता असते. तर तेवढ्या तेलामध्ये जेवढ्या मावतील अशा करून सोडल्या आणि छान असा पहिला घाणा पण निघलेला आहे आता करंजीचा माझा. बघा किती छान अशा तर karanji तळली गेलेली. आणि मेन म्हणजे हो तुम्हाला सांगायचं राहिलं की करंजीचं पीठ तिंबताना आहे ना त्या गऱ्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलं होतं मी, त्याने खूप खुसखुशीत करंज्या होत्यात. पहिल्यांदाच मी अशा पद्धतीने केल्या, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा.
तर छान अशा पहिली बॅच काढून झालेली आहे माझी. तर अशाच पद्धतीने सगळ्या करंज्या तळून घेतल्या मी. तर कशा झाल्यात करंज्या नक्की कमेंट करून सांगा मला. तुमची पण दिवाळी कुठपर्यंत आली आहे तेही नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.